दक्षिण सोलापुरातील वांगी गावच्या शिवारातील एका विहिरीत अठ्ठावीस वर्षीय महिलेने आपल्या दोन मुलांसह उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. चित्रा बाळासाहेब हक्के वय अठ्ठावीस यांनी आपल्या दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. यामध्ये पृथ्वीराज वय पाच आणि स्वराज वय तीन या लहानग्यांचा समावेश आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चित्रा हक्के यांच्या पाच वर्षाच्या मुलाला गतिमंदत्वाचा त्रास होता. त्याच्या उपचारासाठी कुटुंबाने साडेपाच लाखांहून अधिक खर्च केला, तरीही तो बरा झाला नाही. काल डॉक्टरांनी दुसऱ्या मुलालाही गतिमंद असल्याचे सांगितले. या धक्क्यातून मानसिक तणाव वाढल्याने त्यांनी टोकाचे पाऊल उचलले असावे अशी शक्यता व्यक्त होत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत मृत्यूची नोंद करून घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवून दिला होता.